एकेकीने बाहेर घ्यायचं.
प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग
काय गागर करू तुला भांडी कुठे एवढी भेटणार आहे?
प्लॅनिंग चालू आहे.
होय, एकाने लाकडं घ्यायचं, टाळ घ्यायचा, कोरडा घ्यायचा.
खरा पिक्चर चालू आता होणार आहे, तुम्ही बघा.
ए गो लाव गो, चला एका लाईन मध्ये ना कशा करायच्या?
सगळ्याचे आर्टिस्ट आहे. हे बघा, ही हिने सगळं अरेंज केलंय.
अशा राहा ना, अशा. वन टू थ्री फोर तुम्ही करा, फाय सिक्स सेवन.
गाणं पण तीच म्हणते.
काय करताय?
नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज अ, मी एक अ, वेगळा विषय आला आहे की म्हणजे कोकणात अ, फुगडीची पद्धत आता लोप पावत चाललेली होती, परंतु या गणेश चतुर्थीमध्ये अ, आमच्या इकडे म्हणजे कमी प्रमाणात फुगडी घालायचं, पण आता परत एकदा पुण्याने अ, नवीन पिढी जी आहे ती फुगडीकडे वळलेली आहे आणि त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर फुगडी बघण्यासाठी चला तर मग आपण फुगडी बघूया आणि तुम्हाला फुगडी कशी वाटते ती नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला तर मग. तर आता आपण चाललोय फुगडी बघायला गाडी घेऊन. चला तर मग आपण थेट जाऊया फुगडी बघायला.
चरणावरी पहिली जागा तुला रे. तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे. गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे. तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे. पहिले वंदन करू कोणाला, करू मी कोणाला रे. पहिले गणेश देवाना गणेश देवाला रे.
पहिले वंदन गणेश देवाला, गणेश देवाला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
तुझ्या भक्तीची किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे.
दुसरे वंदन करू कोणाला, करू मी कोणाला रे.
दुसरे वंदन करू कुणाला, करू मी कोणाला रे.
दुसरे वंदन ब्राह्मण देवाना, ब्राह्मण देवाना रे.
दुसरे वंदन ब्राह्मण देवाला, ब्राह्मण देवाला रे.
टिंबक्याची चोळी बाई रंगन फुलली, टिंबक्याची चोळी बाई रंगन फुलली.
टिमक्याची चोळी बाई रंगान फुलायली, टिमक्याची चोळी बाई रंगान फुलायली.
तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग. तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग. तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली.
माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग. माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग. माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
टिंबक्याची चोळी बाई रंगण फुलेली, टिंबक्याची चोळी बाई रंगण फुलेली.
टिमक्याची चोळी बाई रंगान फुलायली, टिमक्याची चोळी बाई रंगान फुलायली.
तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग. तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग. तुझी माझी जमेल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझा माठ फोडिला, तुझ्या कानाने माझा माठ फोडिला.
तुझ्या कानाने माझा माठ फोडिला, तुझ्या कानाने माझा माठ फोडिला.
माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग. माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग.
माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग. माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या बाबांना.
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 सासरे नाही घराला न मी नाही येणार हो माहेरला.
सासरे नाही घराला न मी नाही येणार हो माहेरला.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या आईला.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या आईला.
सासू नाही घराला न मी नाही येणार ग माहेरला.
सासू नाही घराला न मी नाही येणार गो माहेरला.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
वनात मोर नाचतो नि मोर काय पिसारा फुलवितो.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या ताईला.
एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या ताईला.
नणंद नाही घराला न मी नाही येणार ग माहेरला.
नणंद नाही घराला न मी नाही येणार हो माहेरला.
एका लिंबाच्या लिंबाच्या बारा वेशी. एका लिंबाच्या लिंबाच्या बारा वेशी.
एका लिंबाचा लिंबाचा बारा वेशी. एका लिंबाचा लिंबाचा बारा वेशी.
बंधू माघारी माघारी केव्हा येशी. बंधू माघारी माघारी केव्हा येशी.
बंधू माघारी माघारी केव्हा येशी. बंधू माघारी माघारी केव्हा येशी.
बहिणी येईन गे येईन एकादशी. बहिणी येईन गे येईन एकादशी.
बहिणी येईन गे येईन एकादशी. बहिणी येईन गे येईन एकादशी.
बंधू आला तो आला तो दुवादशी बंधू आला तो, आला तो दुवादशी.
बंधू आला तो आला तो दुवादशी, बंधू आला तो आला तो दुवादशी.
बहिणी तुला गे तुला गे जाच किती, बहिणी तुला गे तुला गे जाच किती.
बहिणी तुला गे तुला गे जाच किती, बहिणी तुला गे तुला गे जाच किती.
जाच असू दे असू दे माझे मला, जाच असू दे असू दे माझे मला.
जाच असू दे असू दे माझे मला, जाच असू दे असू दे माझे मला.
तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला.
तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोड बोला.
ये रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ये रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ये रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ये रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुके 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 तू ये रे बा गजानना.
विठ्ठलाला तुळशी,
विठ्ठलाला तुळशी,
विठ्ठलाला तुळशी,
विठ्ठलाला तुळशी,
गणपतीला दुर्वा,
गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुळशी गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेशोभे हिरवा.
शंकराच्या पिंडीवरती बेशोभे हिरवा.
ये र बा गजानना तू ये र बा गजानना.
ये रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना.
चंद्रभागेला पुराला,
चंद्रभागेला पुराला,
चंद्रभागेला पुराला,
चंद्रभागेला पुराला,
पाणी लागले वडाला.
पाणी लागले वडाला.
चंद्रभागेला पुराला, पाणी लागले वडाला. न रुक्मिणी बोले धाव विठ्ठला पुंडलिका फुला बुडाला.
रुक्मिण बोले धाव विठ्ठला पुंडलिका फुला उडाला.
रुक्मिणी धाव विठ्ठला पुंडलिक फुला बुडाला.
रुक्मिण बोले धाव विठ्ठला पुंडलिक आपला बुडाला.
वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला,
पाळणा बांधिला ग पाळणा बांधिला.
पाळणा बांधिला ग पाळणा बांधिला.
एवढा निरोप, एवढा निरोप,
एवढा निरोप, एवढा निरोप,
सांग माझ्या बाबाला ग सांग माझ्या बाबाला.
सांग माझ्या बाबांना ग सांग माझ्या बाबांना.
सागर सणाला, सागर सणाला,
सागर सणाला, सागर सणाला,
या मला नेयाला हो या मला नेयाला.
या मला नेयाला ग या मला नेयाला.
धाडिली पालखी, धाडिली पालखी,
धाडिली पालखी, धाडिली पालखी,
धाडिली पालखी रे धाडिली लाडकी.
धाडिली पालखी रे धाडिली लाडकी.
वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला,
वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला,
पाळणा बांधिला ग पाळणा बांधिला.
पाळणा बांधिला ग पाळणा बांधिला.
एवढा निरोप, एवढा निरोप,
एवढा निरोप, एवढा निरोप,
सांग माझ्या आईला ग सांग माझ्या आईला.
सांग माझ्या आईला ग सांग माझ्या आईला.
अष्टमी सणाला, अष्टमी सणाला,
अष्टमी सणाला, अष्टमी सणाला,
ये मला नेयाला ग ये मला नेयाला.
ये मला नेयाला ग ये मला नेयाला.
तर आता चाललोय आम्ही घरी, परत एकदा माघारी चाललोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर कोणाला फुगडी हवी असेल तर तुम्हाला मी मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला त्यांचा नंबर देईन. धन्यवाद.